अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, आपल्या भक्तिमय चॅनेलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्वांच्या चांगल्या मनोकामना पूर्ण करोत आणि तुम्हा सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. बाळांनो, परमेश्वराच्या या दरबारामध्ये थोडासा उशीर आहे, परंतु निराशा मात्र अजिबात नाही. म्हणून देवाची सेवा सुरू ठेवा, देवाची सेवा करत राहा. येणारा काळ तुमच्यासाठी प्रचंड शक्तिशाली असणार आहे, ज्यामुळे तुमच्या नशिबात होणारे आमूलाग्र बदल तुम्हाला बघायला मिळणार आहेत. बाळांनो, तुमचा देवावर मनापासून विश्वास असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. ज्यांचा विश्वास नाही त्यांनी ऐकला नाही तरीही चालेल, कारण बाळांनो, जर मनात विश्वासच नसेल तर कितीही संदेश बघितले तरी काही उपयोग होणार नाही. म्हणून सेवा करण्यापूर्वी मनामध्ये पूर्ण विश्वास ठेवा, कारण विश्वास असल्यास देव तुमच्यासमोर नक्की प्रकट होतील. परंतु विश्वासच नसेल तर तुम्ही केलेली सर्व सेवा व्यर्थ जाईल. म्हणून अगोदर मनात विश्वास, प्रेम आणि श्रद्धा असायला हवी. मनात कुठल्याच प्रकारे वाईट विचार नकोत. मन मोकळं असायला हवं, सत्यवादी असायला हवं, ज्यात फक्त प्रेम आणि सत्यासाठी जागा असेल. मनामध्ये जे विचार असतात तेच मुखामध्ये येत असतात. म्हणून तुमचं मन अगोदर निर्मळ करा. दुनिया तुम्हाला आपोआप चांगली दिसेल. जरी तुमच्यासोबत कोणी वाईट वागत असेल तरी तुम्ही कोणासोबत वाईट वागू नका. जरी तुम्हाला कोणी खोटं ठरवत असेल परंतु तुम्ही कधीच खोटं बोलू नका, कारण कोण तुमच्याशी कसं वागतं हे सर्व काही देव बघत आहेत आणि देव योग्य वेळ आली की त्यांना जी शिक्षा द्यायची ती शिक्षा देणारच आहेत. तुम्ही फक्त तुमचे कार्य सुरू ठेवा आणि ज्यांचा विश्वास आहे त्यांनी हा संदेश शेवटपर्यंत ऐका. परमेश्वरालाही वाटतं की तुम्ही आयुष्यात काहीतरी चांगलं करावं. परमेश्वर तुम्हाला मार्ग दाखवण्याचे काम करत आहेत. तुम्ही त्या मार्गावर चालायचं की नाही चालायचं हा पूर्णपणे तुमचा निर्णय आहे. जर तुम्ही परमेश्वराने दाखवलेल्या चांगल्या मार्गावर चालू शकत नसाल तर तुमचा भक्ती करून काहीच उपयोग होणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे विश्वास, दुसरी गोष्ट म्हणजे चांगला मार्ग आणि तिसरी गोष्ट म्हणजे देवाने पाठवलेला प्रत्येक संदेशाचे मार्गकरण करणे, अंगीकृत करणे, या संदेशाच्या नियमाप्रमाणे वागणे. हे नेहमी लक्षात ठेवा की परमेश्वराचं तुमच्यावर जरूर लक्ष आहे. जीवनात एखादी चांगली गोष्ट करायची असेल तर नेहमी परमेश्वराच्या आज्ञेनुसार करा, परमेश्वराला सांगून करा. बघा, परमेश्वर त्यात तुम्हाला शंभर टक्के मदतीचा हात नक्कीच देतील. कारण कुठलीही चांगली गोष्ट करताना देव नक्की तुमच्या सोबत असतात. बाळांनो, तुमचा देवावर विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामीभक्त टाईप करा. जीवनाच्या या कठीण काळामध्ये आपल्याला कोण साथ देतील ते फक्त परमेश्वरच असतील. आपल्याला असं वाटतं की परमेश्वर माझ्याकडे बघत नाही किंवा परमेश्वराला माझे दुःख समजत नाही. परमेश्वराला, भगवंताला प्रत्येक गोष्ट समजत असते. आपण एवढे अज्ञानी आहोत की आपण एवढीशी गोष्ट समजू शकत नाही. बाळांनो, या जगात काय चालू आहे त्याकडे बघू नका, तर परमेश्वराने काय सांगितले त्याकडे बघा. जगातील काळानुसार बदला, परंतु परमेश्वराबद्दल भक्ती कधीच कमी होऊ देऊ नका. बाळांनो, ज्यावेळेस कोणीच दिसत नाही त्यावेळेस फक्त स्वामी दिसतात. ज्यावेळेस सर्व साथ सोडून जातात त्यावेळेस फक्त स्वामी साथ देतात. म्हणून बाळांनो, जीवनात कोणावर प्रेम करायचं, कोणावर विश्वास ठेवायचा आहे हे माहीत नसेल तर स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा घाबरू नकोस. हे वर्ष पूर्ण शक्तीपणाला लावून भक्ती करत आहेस, तेव्हा आता निश्चिंत मनाने ऐकून घे. तुझ्या दिशेने जे आशीर्वाद येत आहेत ते तुझे संपूर्ण जीवन बदलू शकतात. होय, तुझ्या दिशेने तेच आशीर्वाद येत आहेत जे तुझ्या जीवनात खूप काही अंधार असतानाही दिव्य प्रकाश देऊ शकतात. तुम्हाला असे वाटते की तुमची परीक्षा सुरू आहे, पण तुमच्या मनात जे काही येते तुम्ही हा संदेश संपूर्ण ऐकावा, कारण हे आशीर्वाद तुमच्यासाठी येत आहेत. तुम्हाला वेळ नसेल तरी वेळ काढा आणि हा संदेश संपूर्ण ऐका, कारण देव तुमच्यासाठी पाठवलेले आशीर्वाद हे तुमच्या हितासाठी आहेत. तुम्ही जेव्हा वेळ काढता तेव्हा तुम्ही ते आशीर्वाद स्वीकार कराल आणि तुम्ही आनंदी होणार आहात. तुमच्या प्रत्येकासाठी सन्मानित करणारे आशीर्वाद मी देत आहे आणि ते आशीर्वाद तुम्ही स्वीकार करावे अशी स्वामी तुम्हाला आज्ञा करतात.
स्वामी म्हणतात, तुझ्या सर्व चिंता आणि क्लेश दूर करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुझ्या आयुष्यातील उंची वाढू लागेल. स्वामींची दैवी ऊर्जा आणि शक्ती प्राप्त करण्यासाठी मी सज्ज आहे असे कमेंट करायला विसरू नका. स्वामी तुमची काळजी घेत आहेत, त्याचा अनुभव तुम्ही लवकरच करत आहात. जेव्हा तुम्ही एखादी इच्छा देवाकडे बोलून दाखवतात तेव्हा ते पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गाने पाठवले जातात. त्याचा अनुभव तुम्ही अगदी अठ्ठेचाळीस तासात करणार आहात. पुढील काळात तुमच्या सर्व काही गरजा पूर्ण केल्या जातील. अगदी तुम्हाला आर्थिक संपन्नताही प्रदान केली जाईल. स्वामी म्हणतात, बाळा, मागील काही आठवड्यांपूर्वी तुम्ही जे काही भयानक परिणाम आपल्या आयुष्यात पाहिले आहेत, आता देव ते सर्व काही पुसून टाकण्यासाठी आले आहेत. देव तुम्हाला आता आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आले आहेत. तुम्ही ते सर्व काही प्राप्त करण्यासाठी सज्ज असावे. सज्ज असाल तर होय, मी सज्ज आहे कमेंट करायला विसरू नका. हा संदेश जिथे जिथे ऐकला जाईल ती जागा पवित्र होईल. ऐकणाऱ्याचे हृदय पवित्र होईल, मन पवित्र होईल आणि त्या पवित्र आत्म्याचे सर्व काही शुद्ध विचार येऊ लागतील. त्यामुळे तुम्ही तुमचे दुःख विसराल आणि आनंदाने परिपूर्ण व्हाल, कारण देव तुम्हाला आनंदाने परिपूर्ण करणारे आशीर्वाद देत आहेत. तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. अगदी या अठ्ठेचाळीस तासात तुम्ही पाहाल की तुमची मोठी इच्छा पूर्ण होत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, काळजीतून बाहेर ये, कारण मी तुझा हात धरला आहे. ज्या क्षणाला देव तुमचा हात धरतात तेव्हा तुम्ही निश्चिंत व्हा, कारण जेव्हा देवाने तुमची जबाबदारी घेतली आहे तेव्हा आता खूप काही नकारात्मक विचार करणे टाळा. ती नकारात्मक ऊर्जा स्वतःजवळ ठेवणे टाळा. ती जितकी तुम्ही दूर लोटाल तितकेच तुम्ही सुखी संपन्न व्हाल. देव तुमची काळजी घेत आहे याचे कित्येक उदाहरण तुम्ही देऊ शकाल. देव प्रत्येक वेळेला तुमची काळजी घेऊन तुम्हाला त्या अंधारातून प्रकाशाकडे नेत आहेत. तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. अनेक समस्येतून आजपर्यंत मी तुला बाहेर काढले आहे, मग आताही चिंता करू नकोस. पुढील काळात तुम्ही तुमच्या दुरावलेल्या व्यक्तींना देखील जवळ प्राप्त कराल. ते सुसंवाद अधिक होतील आणि तुमच्या नात्यातील गुंता दूर होऊन तुम्हाला सुस्पष्ट नाते प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी काळजी दूर करणारा हा संदेश जेव्हा तुम्ही प्राप्त कराल तेव्हा माझे आशीर्वाद येऊन तुमचे कल्याण करतील. सुखी रहा बाळा, तुझे कल्याण होईल. स्वामी आईचा दिव्य आशीर्वाद तुझ्या सोबत आहे. स्वामी माऊलींचा हा दिव्य संदेश ऐकत असताना तुम्हाला खूप काहीतरी आनंद होईल. तो आनंद जो शब्दात व्यक्त करता येत नाही, तो तुम्हीच अनुभवू शकता. स्वामी म्हणतात, तुझी ओंजळ मी सुखाने भरून देत आहे. सुखी रहा, आनंदी रहा. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकला, तुम्ही भाग्यवान आहात. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत तुम्हाला सुख, समृद्धी आणि आरोग्याची प्राप्ती होवो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.